सोयगाव तालुक्यातील गोंदेगाव येथे कापणी करून ठेवलेल्या गव्हाला अज्ञात व्यक्तीने आग लावून जाळले. आज दिनांक तीन मार्च दुपारी एक वाजून तीस मिनिटाने शेतकऱ्यांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, गोंदेगाव येथील गट क्रमांक सोळामध्ये प्रमोद महालपुरे यांनी आपल्या गोंदेगाव शिवारातील गट क्रमांक सोळामध्ये शेतातील तीन एकर गहूचे पीक कापणी करून शेतामध्ये गंजी लावून ठेवल्या होत्या. अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास त्यांच्या गव्हाच्या पिकांना आग लावून गहूचे पीक जाळून त्यांचे तीस ते पंचेचाळीस क्विंटल गव्हाचे नुकसान केले आहे. याची माहिती त्यांनी सोयगाव तहसील विभागाला सदरील घटनेची माहिती दिली आहे. सदरील घटनेची त्यांनी सोयगाव पोलिसात नोंदही केल्याची माहिती त्यांनी माध्यमांना दिली आहे.